पंढरपूरच्या सांगोला रोड परिसरातील गुरुदेव नगर येथील महालक्ष्मी नवरात्र महोत्सव मंडळानं रक्तदान शिबिराचं आयोजन केले होते. यामध्ये सुमारे 100 लोकांनी रक्तदान केलंय. महालक्ष्मी नवरात्र महोत्सव मंडळाचं हे 19वे वर्ष असून दरवर्षी या मंडळाच्या वतीनं अतिशय महत्त्वाचा उत्साह आणि भक्तिमय वातावरणात नवरात्र महोत्सव साजरा केला जातो. मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी मंडळानं महारक्तदान शिबिराचं आयोजन केले होते. त्यामध्ये मंडळाच्या कार्यकर्त्यांसह परिसरातील सुमारे 100 जणांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे रक्तदात्यांमध्ये महिलांचा मोठा सहभाग होता. त्याचबरोबर मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, वयोवृद्धांसाठी रक्तदाब व मधुमेह शिबिर, लहान मुलांसाठी वक्तृत्व व खेळांच्या स्पर्धा, महिलांसाठी होम मिनिस्टर, संगीत खुर्ची व विविध कार्यक्रम या मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात येतात. नवरात्राचे अजून 4 दिवस उरले असून या 4 दिवसातही अनेक विधायक कार्यक्रम या मंडळाच्या वतीनं करण्यात येणार आहेत, अशी माहिती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विनय वनारे यांनी दिली आहे. मंडळाचे यावर्षीचे अध्यक्ष शरद माने, बंडू डोईफोडे, अंकुश राऊत, श्रीकांत सुरवसे, योगेश उगले, मुरली खवसवाडकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी, रक्तदाते व परिसरातील भाविक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
श्री महालक्ष्मी नवरात्र महोत्सव, गुरुदेवनगर, सांगोला रोड, वर्ष 19वे. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा करीत आहोत. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं आणि प्रथमतः यावर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. इथून पुढं 4 दिवस आहेत. ह्या 4 दिवसामध्ये अनेक सामाजिक उपक्रम मंडळाच्या वतीने आम्ही राबवणार आहोत. आज रांगोळी स्पर्धा आहे, परत होम मिनिस्टर कार्यक्रम आहे, परत दांडियाचा कार्यक्रम आहे, संगीत खुर्ची असतात, लहान मुलांसाठी डान्स स्पर्धा असते. उद्याच्याला मंडळाच्या वतीनं 2 दिवसानंतर म्हणजे आज शुक्रवार, रविवारी आपण नेत्र तपासणी, BP sugar हे जे कोण वृद्ध लोक आहेत ह्या लोकांची सुद्धा आपण मोफत मंडळाच्या तर्फे तपासणी करून सर्टिफिकेट देणार आहोत.
गुरुदेवनगर, सांगोला रोड, पंढरपूर. इथं महालक्ष्मीचा कार्यक्रम चालू आहे. तिथं काय दांडिया, परत गरबा, रांगोळी स्पर्धा हे पुढच्या 4 दिवसामध्ये घेण्यात येईल.
होम मिनिस्टर कार्यक्रम. बोला.
आमच्या इथं वर्षाला आम्ही कार्यक्रम घेतो. महिलाचे कार्यक्रम असते सगळे. आज रक्तदान शिबिर झालं आहे. उद्या आम्ही आरोग्य शिबिर घेणार आहे आणि परत काय दांडियाचा असतो आणि रांगोळी स्पर्धा असते ती आणि होम मिनिस्टरचाही घेणार आहे असं आहे. आणि सगळेजण आमच्या गल्लीतले जे आहेत मंडळाचे कार्यकर्ते म्हणा, महिला मंडळ म्हणा, सगळेजण आम्हाला प्रतिसाद देतात आणि पुढेही कार्यक्रम होईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.